Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. सगळे सोयरे हा शब्दाचा अध्यादेश समावेश करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रे वाटप करण्यात यावीत. या मागणीसाठी जिल्ह्यात शनिवारपासून चक्काजाम आंदोलन होणार आहे. पुढाऱ्यांना पुन्हा गावभेट बंदी करण्याचे आवाहन सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक माऊली पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केले. पवार म्हणाले, मराठा समाज बांधव अकरा तालुक्यात विविध ठिकाणी आंदोलन करतील. आपल्या गावाच्या शेजारून जाणारा हमरस्ता, राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग काही वेळ बंद ठेवतील. आंदोलन शांततेत होईल, त्याला हिंसक वळण लागेल असे कोणीही वागणार नाही. आंदोलन सकाळी साडेदहा वाजता सुरू करावे, दुपारी दीडपर्यंत संपावे. बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, मुलांना पालकांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये. चोवीस फेब्रुवारी रोजी मीराई चौक, मंगळवेढा रोड, पंचवीस फेब्रुवारी आसरा चौक, होटगी रोड, सव्वीस फेब्रुवारी मार्केटयार्ड चौक, हैदराबाद रोड, सत्तावीस फेब्रुवारी हगलूर जवळ तुळजापूर रोड, अठ्ठावीस फेब्रुवारी मल्लिकार्जुन नगर अक्कलकोट रोड. कोणत्याही राजकीय पक्षाने आयोजित केलेल्या कार्यक्रमांवर मराठा समाजाने बहिष्कार टाकावा. कोणत्याही पुढाऱ्याला गावभेट करू नये. त्या पुढाऱ्याशी वाद घालू नका. त्यांना विनंती करून गावात कार्यक्रम घेऊ देऊ नका. मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई आपल्याला शांततेच्या, अहिंसेच्या मार्गाने लढायची आहे. ही लढाई ढाल आणि तलवारीची नसून विचारांची आहे, विचाराने लढायची आहे, असे सकल मराठा क्रांती मोर्चा समन्वयक प्राध्यापक गणेश देशमुख यांनी सांगितले. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.